नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. मातोश्रीवरचा अनुभव वाईट, अशाने ठाकरे सेना संपेल असं नेमकं कोण कोणाला म्हटलं आहे यासंबंधी आज आपण खोलवर चर्चा करूया. आपल्या वऱ्हाडी बोलीने सर्वत्र ओळखले जाणारे नितेश कराळे सध्या नाराज आहेत. ते एक प्रखर मोदी विरोधक म्हणून ओळखले जातात. कराळे इंडिया आघाडीचे समर्थक असल्याचे सांगतात, परंतु याच आघाडीचा घटक पक्ष असलेल्या सेनेच्या ठाकरे गटाची सदिच्छा भेट घेण्याची त्यांची इच्छा होती. म्हणून सोमवारी सकाळी त्यांनी मुंबईत मातोश्री गाठले. पण त्यांना आलेला जो अनुभव होता तो अत्यंत वाईट होता असं त्यांचं म्हणणं आहे. नेमकं याविषयी ते काय म्हणाले यावर खोलवर चर्चा करूया. ते म्हणाले, उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी मी अंबादास दानवे यांचे सचिव पंडित यांना फोन केल्यावर त्यांनी ठाकरे यांचे खाजगी सचिव म्हात्रे यांचा मोबाईल क्रमांक मला दिला. बंगल्यावर गेल्यावर त्यांना अनेक वेळा फोन केले पण मला उत्तर मिळाले नाही. मातोश्रीवर उपस्थित पोलिसांशी बोललो तेव्हा ते म्हणाले, बारा वाजल्याशिवाय भेट होणे शक्य नाही. या दरम्यान माझ्यासाठी अनेक जिल्हा प्रमुखांनी म्हात्रेंना फोन केले. बऱ्याच वेळाने म्हात्रेंनी निरोप पाठवला, मात्र ते चिडूनच बोलले, मी तुला बोलवले काय, असंही ते म्हणाले. तिथे उपस्थित विनायक राऊत यांच्याशी भेट झाली. त्यांनी माझे प्रोफाईल मागितले. उद्धव ठाकरे यांच्याकडे पाठवितो असंही म्हणाले. मात्र त्यानंतर त्यांनी आदित्य ठाकरेंना भेटण्याचे सुचवले. ठाकरेंची भेट न मिळाल्यामुळे मी बाहेर पडू लागलो. मग मात्र निरोपावर निरोप आले. मी मात्र स्पष्ट नाकारले. आम्ही अपमान करून घेण्यासाठी आलो काय, असं म्हणत परत फिरल्याचे कराळे सांगतात. महाराष्ट्राचे नेते म्हणवतात आणि घरी अशी वागणूक मिळते. धड बसायला जागा नाही की चहा विचारणे नाही, हे काय पटण्यासारखे नाही. अशाने सेना संपायला वेळ लागणार नाही अशी खतखत कराळे यांनी व्यक्त केली. काँग्रेसच्या तिकिटावर लढण्याची चर्चा असताना सेनेकडे कसे अशी विचारणा केल्यावर ते म्हणतात की सध्या निश्चित नाही. मात्र इंडिया आघाडीकडून लढण्याचे ठरविल्याने आघाडीचा घटक पक्ष असणाऱ्या सेना श्रेष्ठींच्या बंगल्यावर गेलो. मात्र सकाळी साडेसात ते दुपारी अडीच पर्यंत जो अनुभव आला तो अत्यंत वाईट होता असं ते म्हणाले आहे. तर नक्कीच हे ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं या बाबतीत तुमची मतं कमेंटद्वारे नक्की कळवा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटनही प्रेस करून ठेवा, म्हणजे नवनवीन विषय हे तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.